मस्त चमचमीत वालाचे बिरडे अर्थात डाळिंब्यांची उसळ किंवा कडवे वाल आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. तर खास करून श्रावणात किंवा सणासमारंभाच्या थाळीमध्ये ही जी उसळ आहे ती अगदी छान लागते, अवश्य करून बघा. याकरता एकतर कडवे वाल जे ते मोड आलेले सोलून मिळतात, ते तुम्ही विकत आणू शकता भाजीवाल्यांकडून, किंवा जर का तुम्हाला घरीच वालाला मोड आणून करायचे असतील याप्रमाणे हे असे वाल मिळतात बाजारात, ते घ्यायचे. एक वाटी वाल घेतलेले आहेत, स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आणि मग एक दहा ते बारा तास यांना पाण्यामध्ये भिजवून घ्यायचं. रात्री वाल छान भिजले की मग सुती कपड्यामध्ये यांना बांधून घ्यायचं आणि रात्रभर उबदार अशा जागी ठेवून दिलं की सकाळी असे छान मोड आलेले असतात. आता याची वरची साल जी आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. साल काढण्याचं काम थोडंसं वेळखाऊ असतं, तर मग पटकन होण्यासाठी काय करायचं, या ठिकाणी बाउलमध्ये बऱ्यापैकी असं हाताला सोसवेल इतपत गरम पाणी घेतलेलं आहे. याच्यामध्ये हे वाल घालून दहा मिनिटं ठेवायचे आणि मग हे बघा याप्रमाणे असं चोळलं की वालाची जी साल आहे ती पटकन निघायला मदत होते. अशा पद्धतीनं वालाची साल काढून घेऊ शकता. हे बघा सगळ्या डाळिंब्यांची साल अशी काढून घेतलेली आहे. आता वाटण करण्यासाठी या ठिकाणी आठ दहा पाकळ्या लसूण, एक इंच आल्याचे तुकडे, पाव कप ओलं खोबऱ्याचे काप, एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, तसेच थोडंसं जिरं घेतलेलं आहे. कढईमध्ये तेल गरम केलं, याच्यामध्ये पहिल्यांदा उभा चिरलेला कांदा घालून गुलाबीसर रंगावर परतून घ्यायचा. आता याच्यामध्ये जिरे घातले, आलं लसूण घातलं, थोडंसं परतून घेतलं की मग ओल्या खोबऱ्याचे काप घातले. ओल्या खोबऱ्याऐवजी तुम्ही सुकं खोबरं वापरलं तरीसुद्धा चालतं. थोडंसं याला परतून घ्यायचं आणि मग गॅस बंद केला. बंद केल्यावर अगदी थोडीशी कोथिंबीर याच्यामध्ये घातली आहे आणि वाटणासाठी लागेल इतपत हे असं पाव कप पाणी घातलं. थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात काढून अगदी बारीक असं याचं वाटण करून घ्यायचं. या ठिकाणी वालासोबतच आपण याच्यामध्ये एक बटाटा घालणार आहोत, तर बटाट्याची साल काढून याचे छोटे चौकोनी काप करून घेतलेत. तसेच फोडणीसाठी एक बारीक चिरलेला कांदा आहे आणि अर्धा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल गरम केलं, तेलामध्ये मोहरी घातली, थोडेसे जिरे घातले. कढीपत्तासुद्धा तुम्हाला जर का आवडत असेल तर फोडणीला घालू शकता. बारीक चिरलेला कांदा याच्यामध्ये घालून परतून घ्यायचा. कांदा असा छान गुलाबीसर रंगावर परतून घेतला की याच्यामध्ये हिंग घातलं. वाल जे ते पचायला जड असतात त्याच्यामुळं चांगलं पाव चमचा हिंग याच्यामध्ये घातलं. छोटा अर्धा चमचा हळद घातली, भरपूरसं लाल तिखट किंवा बेडगी मिरची पावडर याच्यामध्ये घातली. त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो घातला. हे बघा टोमॅटो छान असा दोन मिनिटं परतून घ्या. टोमॅटो थोडासा परतला की मग तयार केलेलं जे वाटण आहे ते याच्यामध्ये घातलं.
हे बघा, वाटण अगदी गंधाप्रमाणे बारीक असं वाटून घेतलं तर याची जी ग्रेव्ही आहे, मसाला आहे तो छान दाटसर असा होतो. दोन मिनिटं टोमॅटोसोबत वाटण छान परतून घेतलं. आता याच्यामध्ये तुमच्याकडे जर का मालवणी मसाला असेल तर तो एक मोठा चमचा याच्यामध्ये घालू शकता किंवा तो जर का नसेल तर अगदी घरगुती मसाला घातला तरीसुद्धा चालेल. आता बटाट्याचे काप घातले. बटाट्याचे काप मसाल्यासोबत एकदा परतून घ्या. त्यानंतर याच्यामध्ये वाल घातले आणि सगळं एकदा छान परतून घ्यायचं. वाल परतून घेताना याचे मोड तुटणार नाहीत अशा पद्धतीनं याला हलवायचं आहे. चवीनुसार मीठ भाजीला घातलं. सगळं छान असं मिक्स करून घ्या आणि याच्यावर झाकण ठेवून एक चांगली वाफ काढून घ्यायची. झाकणामध्ये जे ते एक ग्लास पाणी ठेवलं आहे. एक चांगली वाफ याला बसली की मग झाकणातलं कोमट पाणी याच्यामध्ये घातलं. त्याचप्रमाणे मिक्सरचं भांडं विसळून ते अर्धा ग्लास पाणी याच्यामध्ये घातलं आहे. खूप पातळ होणार नाही इतपत साधारणपणे दीड ग्लास पाणी मी याच्यामध्ये घातलं आहे. त्याचप्रमाणे आणखी एक महत्त्वाचं साहित्य म्हणजे दोन ते तीन आमसुलं याच्यामध्ये घालायची. आमसुलं किंवा कोकम आगळ याच्यामुळं भाजीला खूप छान असा एक स्वाद येतो, हलकी आंबटसर अशी चव येते, त्याच्यामुळं अवश्य घाला. तसेच किंचितसा गूळ घातला. याला एक चांगली उकळी येऊ द्यायची आणि मग झाकण ठेवून वालचे ते शिजवून घ्यायचे. वाल शिजायला चांगले बारा ते पंधरा मिनिटं लागतात. व्यवस्थित शिजले गेले पाहिजेत. त्याचप्रमाणे खूप जास्तही शिजले नाही पाहिजेत, कारण जर का जास्त शिजले तर भाजी अगदी गाळ होते आणि खूप त्याचा असा लगदा होतो. त्यामुळं अधूनमधून याला चेक करत राहा आणि वाल जे ते व्यवस्थित असे शिजवून घ्या. हे बघा, खूप छान दाटसर अशी भाजी झाली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. चवीला अतिशय छान चमचमीत अशी ही उसळ लागते. सणासुदीच्या थाळीमध्ये तुम्ही ही करू शकता. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.